कलर्स मराठी वाहिनीवरील गाजलेल्या मालिकांपैकी एक मालिका म्हणजे जीव माझा गुंतला. याच मालिकेतून घराघरात पोचलेली अंतरा मल्हारची जोडी चांगली सुपरहिट झाली. या मालिकेनंतर अंतरा मल्हार म्हणजेच अभिनेत्री योगिता चव्हाण आणि अभिनेता सौरभ चौगुले वास्तवात आयुष्यभराचे जीवनसाथी झाले. 3 मार्च 2024 रोजी दोघांनी लग्नगाठ बांधून आयुष्याच्या नव्या प्रवासाला सुरुवात केली. लग्नाच्या 2 महिन्यानंतर योगिता आणि सौरभने स्वतःच्या हक्काच्या घरात गृहप्रवेश केला आहे. ही आनंदाची बातमी सौरभने त्याच्या इंस्टाग्रामवरून शेअर केली आहे. अभिनेता सौरभ चौगुलेने नव्या घरात गृहप्रवेश करतानाचे फोटो इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. पहिल्या फोटोमध्ये सौरभ योगितासह हक्काच्या घरात गृहप्रवेश करताना दिसत आहेत, तर दुसऱ्या फोटोंमध्ये नव्या घराची नेमप्लेट पाहायला मिळत आहे. या नेमप्लेटमध्ये सौरभ आणि योगिता असं दोघांचं नाव लिहिलं आहे. नव्या घराच्या गृहप्रवेशाचे फोटो शेअर करत सौरभने लिहिलंय की, एक स्वप्न आपलं एकत्र पूर्ण करूया, नवीन शहरात नवीन संसार थाटूया, आमच्या नव्या सुरुवातीसाठी चेअर्स. याशिवाय त्याने फोटो शेअर करताना पवई लोकेशन मेन्शन केलं आहे. याचा अर्थ योगिता आणि सौरभचं नवं घर पवईत आहे. सौरभ चौगुलेने शेअर केलेल्या फोटोंवर कलाकार मंडळींसह चाहत्यांनी देखील त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. तर तुम्ही सुद्धा योगिता आणि सौरभ यांना कमेंटमध्ये शुभेच्छा देऊ शकता आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.